रंग माझा वेगळा. ओके, ही सुरेश भट यांची गझल आहे. ते सुप्रसिद्ध कवी आहेत, पत्रकार आहेत, संपादक आहेत. काही काळ त्यांनी वृत्तपत्रात वार्ताहर व साप्ताहिक बहुमतचे संपादक म्हणून सुद्धा काम केलं आहे. रूपगंधा, रंग माझा वेगळा तसेच झंझावात या संग्रहांनी त्यांच्या कवितांचे वेगळेपण आणि गझलकार म्हणून स्थान निश्चित केले आहे. त्यांचे खरे सामर्थ्य त्यांच्या राजकीय, सामाजिक आशयाच्या कवितातून जाणवते. माणसाच्या दुपटी व्यवहार, स्वार्थ, ढोंगीपणा, लाचारी, समाजातील मूल्यहीनता, मीची समाजाने केलेली मानहानी या विषयांचा प्रखर संताप त्यांनी या गझलच्या माध्यमातून ते व्यक्त करत आहेत. प्रेम कवितेतील त्यांची मृदू व हळुवार शब्द कळाही कधीकधी तीक्ष्ण व धारदार व उपरोधिक बनते. गझल या रचनाबंधाचा निष्ठापूर्वक स्वीकार, या दृढ निश्चयाचा प्रसार हे सुरेश भट यांचे काव्य परंपरेतील खरे योगदान आपल्याला मानता येईल. गझल हा रचनाबंध लोकप्रिय करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आहेत. रंग माझा वेगळा ही अत्यंत गाजलेली गझल आहे. आपणाला त्यात गझलकाराच्या अगदी वेगळ्या व्यक्तिमत्वाची ओळख होते. म्हणजे त्यांचे जे विविध पैलू आहेत ते समजतात, त्यांचे कलंदर व्यक्तिमत्व आपल्याला समजण्यास मदत होते. सगळ्या गुंत्यात गुंतूनही आपला पाय मोकळा ठेवणाऱ्या कलंदर व्यक्तिमत्वाला येणारे अनुभवही जगावेगळेच आहेत. ओके. आणि एरवी सर्वांना उन्हाच्या झळा लागतात, परंतु अशा जगावेगळ्या माणसाला सावलीच्याही झळा लागल्या आहेत. दुःखाचा अनुभव तर नेहमीच येत असतो आपल्या जीवनात, परंतु कधी कधी मिळणारे अशा प्रकारे मिळते की त्याने आनंद वाटण्याऐवजी त्या सुखाचा काय होतं, त्या सुखानेच दुःख वाटते. त्यामुळे गझलकाराला वाटत राहते की जगण्यास सुरुवात करतानाच आयुष्याने आपल्या विश्वासघात केला आहे. बघा, हे तुम्ही जेव्हा काव्यपंक्तीचा सरळ अर्थ लिहा असं लिहितात तेव्हा तुम्ही प्रस्तावनेमध्ये कवितेचं नाव, कवितेचा विषय, त्याची मध्यवर्ती कल्पना आहे तिथे तुम्ही लिहू शकता. हे जे वाचलं आहे आता मी, तुम्ही तिथे लिहू शकता. ओके, आता आपण वेळ न घालवता त्याचा भावार्थ काय आहे कवितेचा, त्या का सांगितलं आहे ते थोडक्यात मी तुम्हाला स्वभाषेत एक्सप्लेन करून सांगतो. ओके, रंगात रंगोनी साऱ्या रंग माझा वेगळा, गुंत्यात गुंतून साऱ्या पाय माझा मोकळा. गझलकार आपल्या कलंदर व्यक्तिमत्वाचे वर्णन करताना म्हणतो की मी जरी तुम्हाला रंगात रंगोनी म्हणजे या नात्यांच्या गोड अशा बंधनात रंगून दिसलो असलो तरी मी काय माझं स्वतःचं अस्तित्व जपलं आहे, वेगळं पण जपलं आहे. या नात्यांच्या बंधनात किंवा त्या गुंत्यात जरी गुंतलो असलो तरी मी त्यापासून अलिप्त आहे, म्हणजे माझा पाय काय आहे त्यापासून मोकळा आहे. कोण जाणे कोठुनी या सावल्या आल्या पुढे, मी असा की लागती या सावल्यांच्याही झळा. बघा इथे वर म्हटल्याप्रमाणे की एरवी सर्वांना उन्हाच्या झळा लागतात, परंतु अशा जगावेगळ्या माणसाला सावलीच्याही झळा लागतात, म्हणजे ते काय असह्य होतं. ओके, आता राहते माझ्या सवयी आसवई गीतांपरी, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. बघा काय म्हणतात की हे जे अश्रू आहेत ते सुद्धा त्यांना सुद्धा माझा लळा लागला आहे, ते माझ्यासोबतच राहतात. ही राहती माझ्या सवे आसवे म्हणजे कायम मला हे आसवे काय करतायत, सोबत करतात आहेत, अश्रू जे आहेत ते सोबत करतायत. आणि हे कशाचे दुःख आहे की त्या दुःखाला त्या गझलकाराचा लळा लागला आहे दुःखाला सुद्धा. ओके, कोणत्या काळी कळेना मी जगायला लागलो आणि कोठे आयुष्य गेले कापुनिया माझा गळा. बघा कवी म्हणतात आत्ता कुठेतरी मी जगायला सुरुवात केली होती, पण माझ्या आयुष्याने माझा विश्वासघात केला की माझ्या वाटेला एक अनामिक दुःख देऊ केले. ओके, म्हणजे काय केलं, त्याचा गळा कापून गेले, म्हणजे गळा कापणे म्हणजे विश्वासघात करणे. ओके, सांगते तात्पर्य माझ्या सारख्या खोट्या दिशा चालणारा पांगळा आणि पाहणारा आंधळा. बघा मला खोट्या दिशा दाखवून दिशाहीन करणारे. ओके, तसेच हे ते लोक लाचार दुपटी होते की ज्यांनी काय केलं, कवीला खोट्या दिशा दाखवल्या आणि दिशाहीन केलं. आणि हेच लोक की त्यांनी त्यांच्या जीवनाचा सार पाहू सांगितलं आणि त्यांना त्यांच्या जीवनाचे सार आहेत त्यांना त्या मोजपट्टीने मोजण्याचा प्रयत्न केला. आणि हेच ते लोक होते की ते डोळे असून आंधळे होते. ओके, ते डोळे असून आंधळे होते आणि पाय असून पांगळे होते. ओके, माणसाचा मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझ्यासाठी न माझा पेटण्याचा सोहळा. काय म्हणतात की मी माणसाचा मध्यरात्री हिंडणारा सूर्य आहे, म्हणजे जे ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांसाठी काय आहे, कवी धडपड करत असतो. म्हणून ते काय म्हणतात की ते माझ्यासाठी नाही तर हे दुसऱ्यांसाठी आहे. ओके, असं तर हा या कवितेचा एकंदरीत थोडक्यात भावार्थ सांगायचा झाला तर असा या गझलेचा भावार्थ आहे. ओके, तुम्ही उत्तर लेखनामध्ये रंग माझा वेगळा ही अत्यंत गाजलेली गझल आहे आणि या आपल्या गझलेमध्ये सुरेश भट यांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाची, त्यांच्या कलंदर व्यक्तिमत्वाची ओळख करून दिली आहे. एवढं जरी उत्तर लेखनामध्ये प्रस्तावनेमध्ये जरी लिहिलं तरी ठीक आहे. आणि मग त्या कवितेचे काव्यपंक्तीचे सरळ अर्थ त्यामध्ये मी आता जसं सांगितलं की रंगात रंगोनी सारा रंग माझा वेगळा. कवी म्हणतो की मी रंगात रंगोनी दिसलो की या नात्यांच्या गोड बंधनात जरी मी गुंतलेलो दिसलो तरी माझा रंग, माझं अस्तित्व वेगळं आहे. गुंत्यात जरी मी गुंतलो असलो तरी त्यापासून मी अलिप्त आहे, असं काय सांगत आहे कवी सांगत आहे, गझलकार सांगत आहे. ओके, तसेच राहती माझ्या सवे ही गीतांपरी हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा गळा. माझ्या अश्रूंनी मला सोबत केली आणि जे दुःख आहे जे माझ्या वाटेला आले त्यालासुद्धा त्या दुःख लळा लागला कोणा तर त्या गझलकारांचा. ओके, असं तुम्ही मोजक्या शब्दात तुमच्या शब्दामध्ये, ओके, स्वभाषेत तुम्ही त्या कवितेचा भावार्थ, त्या काव्यपंक्तीचा सरळ अर्थ किंवा काव्यसौंदर्य किंवा रसग्रहण तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर रसग्रहण कसं करावं त्यावर मी एक वेगळा व्हिडिओ अपलोड करणारच आहे. ओके.